You are watching Goa TV 24.
आज या ठिकाणी सतिया देवीच्या चरणाशी आपल्या सगळ्यांच्या समोर यायला मिळालं हे अतिशय परमभाग्य समजतो. जयेंद्रनाथ हे आमचे नुसते मित्रच नाही, तर ते अत्यंत गुणग्राहक, अतिशय कर्तृत्ववान दिग्दर्शक आहेत, अत्यंत दूरदृष्टीचे कलाकार आहेत. त्यांनी मला इथे या ठिकाणी सतिया देवीच्या चरणाशी आणलं, तिची शब्दसेवा करण्याची संधी दिली, याबद्दल मी मला भाग्यवान समजतो. आज आपण सगळ्यांनी तिच्या चरणाशी माझा जो केलेला सत्कार आहे त्याला उत्तर नुसतं बोलून देण्यापेक्षा मी काही ओळी तुमच्यासाठी आणलेल्या आहेत, त्या सादर करतो. तेच माझं मनोगत. सतिया देवीच्या दिव्याचा महिमा अपरंपार, शुभाशीष मानुनी तिचा हा स्वीकारितो सत्कार. त्रैलोक्याला आदर्श दिधला कशी असावी माय, वरद हस्तकी मस्तकी राहता कुणाला कमी काय. अपार वत्सलतेने देई अवघ्यांना आधार, शुभाशीष मानुनी तिचा हा स्वीकारितो सत्कार. साहस जिद्द त्याग निष्ठा देई संयम धीर, तोच वसा भक्तांना द्याया नांदतसे मूळवीर. माय लेक करीती या विश्वावरी थोर उपकार, शुभाशीष मानुनी तिचा हा स्वीकारितो सत्कार. सतिया देवीने आणली भावभक्तीला जाग, पावन वास्तव्याने केली पुण्यभूमी नयबाग. येथून दिधला कैक जणांच्या जीवनास आधार, शुभाशीष मानुनी तिचा हा स्वीकारितो सत्कार.
पंचप्राण ओलांडून जाई आपुल्या पुत्रासाठी, तशीच नंतर सदैव राही भाविक भक्तांपाठी. निसर्ग देई प्रतिमेला गोमातेचा आकार, शुभाशीष मानुनी तिचा हा स्वीकारितो सत्कार. सतिया देवीच्या किमयेने अतर्क्य आकृत घडले, चकित झाले त्रिभुवन अवघे नवलच दृष्टीस पडले. मातृत्वाच्या महानतेचा दिगंत जय जयकार, शुभाशीष मानुनी तिचा हा स्वीकारितो सत्कार. पदस्पर्शाने तेरे खोलचे जलही हर्षित झाले, तिच्या चरणी मला घेऊनी जयेंद्रनाथ आले. सतिया देवीच्या शुभचरणी साष्टांग नमस्कार, शुभाशीष मानुनी तिचा हा स्वीकारितो सत्कार. शुभाशीष मानुनी तिचा हा स्वीकारितो सत्कार.
नमस्कार. सत्य शिगमोत्सव समितीचे अध्यक्ष जयेंद्रनाथ हळदणकर आणि इथं ज्येष्ठ लेखक आणि आरतीकार आमचे ऋषिकेश परांजपे सर माझ्यापेक्षा खूप मोठे आहेत. त्यानंतर इतर सगळे समितीचे आपले सभासद आणि आपण सगळेजण, मी इथं मला खूप आनंद झाला की एवढ्या मोठ्या हस्तीचं आज माझ्या हस्ते त्यांना सत्कार होतो आहे आणि ह्या एका पवित्र ह्याच्यामध्ये सतियादेवीसारखी जिचं नातं अगदी निसर्गाशी जोडलेलं आहे आणि निसर्गातून एक निर्मिती झालेली देवी आणि सगळ्यांना पावणारी देवी, खरोखर इथं एक वेगळं म्हणजे स्थान निर्माण झालेलं आहे. पवित्र असं स्थान, श्रद्धेचं स्थान सगळ्यांच्या मनामध्ये आहे. आणि अशा ह्या भूमीमध्ये, परिसरामध्ये इथं परांजपे सरांचं सत्कार होतो आणि तो माझ्या हस्ते होतो, याच्यापेक्षा आणखीन माझ्या जीवनातला आणखीन मोठेपणा काय असू शकतो. खरं म्हणजे मला खूप आनंद होत आहे की तुम्ही सगळ्यांना मिळून इथं या भूमीमध्ये सरांचं सत्कार केला. सत्कार करण्यामागची त्यांची जी आरती आहे, कदाचित तुम्ही गायलेली असाल, तुम्ही ती केलेली असाल. आरती, भजन हे सगळ्या गोष्टी मला पण आवडतात. मी बालपणामध्ये भजन शिकत होतो, आरती वगैरे खूप खूप चांगल्या पद्धतीनं म्हणत होतो, भजन सुरुवात करत होतो मी. आणि त्यामध्ये ही जी आरती आहे त्याच्यातले काही गोष्टी त्यांनी लिहिलेल्या आहेत, ते खूप मार्मिक आणि अगदी निसर्गाशी सानिध्यात पोचणार आहे आणि श्रद्धेला सांभाळून, भावनेला अनुसरून अशी ही यांची आरती सतिया देवीची आहे, जी त्यांनी लिहिलेली आहे. ती बघा, सुरुवात फार सुंदर आहे. जय देवी जय देवी जय सतिया देवी, अमृत भरली शाया मजवर लाभावी.
जय देवी जय देवी जय सतिया देवी, अमृत भरली छाया मजवर लाभावी. कोणे एके काळी महाअघटित घडले, उद्ध्वस्तांचे सावट गावावर पडले. लढता अवघ्या पुरुषा वीरमरण आले, चिंतेचे सतीसाठी सिंहासन झाले. जय देवी जय देवी जय सतिया देवी, अमृत भरली.